आता मोठं आंदोलन, जरांगे पाटलांचा सरकारला इशारा. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा आज आठवा दिवस आहे. अशातच राज्य सरकारने वीस आणि एकवीस फेब्रुवारी रोजी विशेष अधिवेशन घेणार असल्याची माहिती दिली. त्यामुळे जरांगेंनी अठरा आणि एकोणीस फेब्रुवारीला मुंबईत जाण्याचा निर्णय मागे घेतला. अधिवेशनानंतर आंदोलनाचा पुढील दिशा ठरवणार असल्याची माहिती देखील आज जरांगे पाटलांनी मीडियाशी बोलताना दिली. तसेच छगन भुजबळांवर टीका देखील केलेली आहे. मनोज जरांगे म्हणाले की आम्हाला आरक्षण न दिल्यास पश्चाताप म्हणजे काय याची व्याख्या सरकारला निश्चित करावी लागेल. जोपर्यंत हा पठ्ठ्या आहे तोपर्यंत आंदोलन चिखलात फसू देणार नाही. मला जर काही झालं तर मराठे त्यांची वंशावळ राज्यातही ठेवणार नाहीत, असा इशारा जरांगे यांनी सरकारला दिलाय. राजकीय सुपडा साफ करून टाकेल एवढी बलाढ्य जात आहे, बघा तुम्ही फक्त. सतरा आंदोलने नको, आंदोलन करायचं तर एकच, समाज एक, नियम एक, निर्णय एक. पुढची काय रणनीती आहे ते पुढे सांगू. पुढील आंदोलन वीस नंतर ठरविणार. पश्चाताप काय असतो ते सरकारला कळेल. बापाला सांगून आलोय, आम्ही चार भाऊ आहोत. मला काही झालं तर तीनवर समाधान माना, पण मला काही झालं तर मराठ्यांना काही मिळालं नाही तर दातांनी नरडी फोडतील. मराठे त्यांची वंशावळ संपवून टाकतील. भुजबळ यांच्यावर टीका करत म्हणाले की शिव्या कळतात का तुला? त्याला काय कळते भुजबळ भुंगारी, तू मला टोळ्या टल्या काय म्हणतो? आता तरी गप्प मर, माझ्या नादी लागू नको, भिंतीला धडक घ्यायची वेळ येईल. तू आता तू आता तरी गप्प मर, तू टपकून जाशील. धनगरांचं आरक्षण यानेच घातलं, मराठ्यांच्या नादी लागू नको, लय फजिती होईल तुझी, असा इशारा जरांगेंनी भुजबळांना दिला.
आम्हाला समाजाला एक सवय आहे, आंदोलन एक करायचं सगळ्यांनी, एक कोणचंही असो, सतरा आंदोलनं नाही करायची. एकाने वेगळं तिकडं करायचं, एकाने वेगळं करायचं, एकाने रास्ता रोक करायचा तर एकाने मोर्चा काढायचा तर एकाने कुठं अमुक करायचं तमुक करायचं, असं नाही. एक रूल एकच, समाज एक हे, माझा समाज एक झाला, सगळ्यांनी एकच पाऊल उचलायचं. आणि जो समाज एका निर्णयावर, एका नियमावर, एका आचारसंहितेवर एक पाऊल उचलतो त्याच्या आंदोलनाला हमखास यश. त्यामुळं पुढचे काय रणनीती आहे, आम्ही वीसपर्यंत एकवीसपर्यंत सरकारची वाट बघू आणि आम्ही छाती ठोकूनच आंदोलनं करतो ना, जाहीरपणानंच आंदोलनाचे टप्पे पाडूनच करतो. आणि समाजालाच माझं सांगणं आहे, आपण संयमाने केलं, विचारपूर्वक केलं, आंदोलनाची मांडणी चांगली केली, आंदोलन आपण संयमानं शांततेनं हाताळलं, म्हणून सत्तर वर्षात पंच्याहत्तर वर्षात आपल्याला जे काय मिळालं नाही ते मिळालं आहे. जवळपास सव्वा करोडपेक्षा जास्त मराठ्यांना आत्तापर्यंत आरक्षण मिळालं आहे. आपल्या मुलींना महाराष्ट्रातल्या मोफत शिक्षणही मिळालं. आता सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी राहिली. आपण शांततेत केल्यामुळं पंच्याहत्तर वर्षात सगळ्या सोयऱ्यांचा कायदा न होणारा अधिसूचना निघाली, आता त्याची अंमलबजावणी बाकी आहे. त्यामुळं होणारं आंदोलन काय होणार आहे हे वीस एकवीसच्या नंतर एका आणि ते ते त्यांच्या आठवणीत येणार आहे.
Bureau report S B N Marathi.